वाल्मिक कराडच्या वकिलांनी न्यायालयात प्रतिपादन केलं की त्याने त्याने उच्च न्यायालयामध्ये न्यायालयाच्या नि या न्यायालयाच्या निकालाला आव्हान दिलेलं आहे आणि त्याकरता आम्ही सांगितलं की न्यायालयात उच्च न्यायालयाने यांना कुठेही स्टे दिलेला नाही म्हणून त्याच्याविरुद्ध देखील लवकर आरोपी निषेध करणं जरुरीचं आहे नाही तर हेच आरोपी आरोपपत्र दाखल झाल्यापासून चार्ज देखील फ्रेम झाला नाही असं रेग्युलर गारहाणं करत असतात आणि म्हणून जर उच्च न्यायालयाने स्टे दिलेला नाही तर आपण आरोपी निश्चित करा ती करावी ती न्यायालयाने स्पष्ट केलं की अगोदर ह्या आरोपी जे तीन ते सात आहेत त्या संदर्भातला निर्णय चोवीस तारखेला दिल्यानंतर पुढे त्याची सुनावणी होईल न्यायालयासमोर चार्ज फ्रेम करण्याची मागणी केली आणि त्याचबरोबर हा खटला जो आहे तो सुरू सुरू आहे असं तुमचं म्हणणं आहे सर खंडपीठाने नोटीस काय सर आणि त्याच्यावर काय तुम्ही औरंगाबाद उच्च न्यायालयाने नोटीस दिलेली नाही फक्त सरकारला त्यांचं म्हणणं वाल्मिकराच्या अर्जावरती त्याची सुनावणी एकोणावीस तारखेला मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठापुढे आहे परंतु न्यायालयात आम्ही हे देखील स्पष्ट केलं की आरोपींतर्फे डी टू ऑपरेशन चालवलं जातं डी फॉर डिले द ट्रायल अँड डी फॉर डिलेल द ट्रायल आज न्यायालयात आम्ही गंभीर स्वरूपाची एक तक्रार केली की आरोपींकडनं वेळोवेळी वेगवेगळ्या तारखांना वेगवेगळे अर्ज दाखल करून या खटल्याची सुनावणी लांबविण्याचे पद्धतशीर प्रयत्न सुरू आहेत याकडेही न्यायालयाचे लक्ष वेधलं त्यावर न्यायालयाने स्पष्ट केलं की काही आरोपींनी त्यांना एम सी खटल्यातून दोषपुद्ध करावं अशा तऱ्हेचा अर्ज दिलेला आहे त्याकरता आम्ही न्यायालयाला विनंती केली की या खटल्याचे तसे अर्ज जे सुनावणीचे आहेत त्यांची देखील सुनावणी त्वरित घ्यावी आज न्यायालयात आरोपी तीन ते सात आरोपी जे आहेत त्यांच्यातर्फे युक्तिवाद करण्यात आला की एकत्रित आरोपपत्र जे सी आय डीने दाखल केलं आहे हे चुकीचं आहे हा अधिकार पोलीस अधिकाऱ्यांना नाही परंतु हा अधिकार फक्त न्यायालयाला आहे यावरती आम्ही मुंबई उच्च न्यायालयाचा कोल्हापूरच्या अंजनाबाई गावीत खटल्याचा निकाल आधार म्हणून न्यायालयाला दिला आणि न्यायालयाची तरतुदीकडे आम्ही न्यायालयाचं लक्ष वेधलं त्यावरती न्यायालयाने तीन ते सात आरोपींचा दोषमुक्तीचा अर्ज एम सी ओ सीमधला याची सुना तारीख चोवीस तारखेला त्यांनी ठेवलेली आहे मात्र वाल्मिक कराड यांनी हायकोर्टामध्ये आहे